जुन्नर तालुक्याने अमोल कोल्हे साहेबांसारखे खासदार पाहिले, अनेक खासदार पाहिले, आढळराव दादा सुद्धा असतील पाहिले. अनंतराव पाटील लहान असताना मी एक दोन दोन वर्षाचा असताना अनंतराव पाटील साहेबांसारखे खासदार पाहिले. परंतु जुन्नर तालुक्याने संस्कृतीने आपली पातळी सोडली नाही हे मला सांगितलं पाहिजे. निवृत्ती शेठ शेरकर खासदार होते, पातळी मला म्हणायचे, मी पंचवीस वर्ष राजकारणात आहे आणि या ठिकाणी मी भाषण नाही करणार, दुःख झालं म्हणून बोलतो. परंतु आता मी असेल खासदार आहे, आमचं काय झाले, कोणी येणार त्यांना मार्केट कमिटी सोपी झाली, संजय काळे सोपा झाला बोलायला. अतुल शेठ असतील, आपण संयम आहे, सुसंस्कृतपणा आहे. गेले दोन महिने चालले टिव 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 आणि काय चाललंय काय चाललंय आपल्याला माहिती आहे, जुन्नरकरांना माहिती आहे. खासदार साहेबांपुढे सांगतो, कोणती संस्था असेल तर संचालक मंडळाचं बहुमताला महत्व आहे, बरोबर. संस्थेचे सुद्धा खासदार साहेब आहेत, जरी किती म्हणाल तर बहुमत कोणतंही जे आहे. परत ते सांगतो की कृषी उत्पन्न बाजार समिती ही पणन कायदा जो आहे, कृषी उत्पन्न ऍक्ट, त्याच्या अंडर चालते. आमचे बॉस असिस्टंट रजिस्ट्रार, डीडीआर, पणन संचालक, पणन मंत्री महोदय आहेत. आणि संचालक मंडळाने जर कायदेशीर ठराव केला कोणताही तर आणि तरच त्याला मान्यता मिळते. आम्हाला काय वाटलं, संजय काळेला काही वाटलं, माझ्या संचालकाला काही वाटलं, त्याला मंजुरी मिळत, हे आपल्याला माहिती आहे. आपण सोसायटीत मोठी मोठी नेते मंडळी आहेत, सगळी मंडळी आहेत. आज मला आदर आहे तालुक्याचे आमदार म्हणून शरददादा सोनवणे, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, आजपर्यंत पाळलाय. मी फक्त आमदारकी लढवले नाही, पण याचा अर्थ आमदार असले म्हणजे कोणाला पण काय ताम्रपत्र दिला ना म्हणजे काय लायसन्स दिलं नाही की कोणावर आरोप खालच्या पातळीचे करायचे. पण आमदाराचा सुपुत्र आहे, पण आमदार आता ठीक आहे, अतुल शेठला म्हणलं पोलीस साहेब चलो खासदार पण त्यांना करायचं, सत्यला चलो तुमच्या मागं, पण याचा अर्थ कोणाला काही करू नये, मर्यादा, सुसंस्कृतपणा. आज खासदार साहेबांना मी आपल्या आमदार साहेबांना सांगितलं, त्यांचा फोटो टाकला आमदार म्हणून, शरददादा सोनवणे तालुक्याचा आमदार म्हणून मी प्रोटोकॉल पाळला. माझ्या संचालकांनी त्यांचा फोटो टाकला, त्यांच्या हस्ते पण उद्घाटन ठेवलं होतं, त्यांना फोन केला, ते म्हणाले मला वेळ घेतला नाही, मला काय माहित नाही. अहो वेळ शेवटी खासदार साहेबांच्या हस्ते त्यांनी निधी मंजूर केला, भूमिपूजनाची तारीख त्यांची घेतली पाहिजे, त्यांना आम्ही हे केलं, अतुल शेठला अध्यक्ष त्यांना सांगितलं आणि ते सांगितलं त्यांना, नाही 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 म्हणले प्रोटोकॉल तुम्ही पळत नाही, असं नाही तसं नाही. मागे बेले सोसायटीमध्ये सहकार आयुक्त महाराष्ट्राचे आले तावरे साहेब, बेले सोसायटीचं उद्घाटन होतं, त्याला मी पुणे जिल्हा बँकेचा म्हणून मला कार्यक्रमाचं अध्यक्ष केलं. माझ्याकडे ते आज इथे असतील कोणी बेले सोसायटीचे विचार जाहीर मला सांगतो, मी त्यांना सांगितलं, विनायक तांबे साक्षीला होते, मी त्यांना म्हणालो तालुक्याचे विद्यमान आमदार सहकार आयुक्त महाराष्ट्राचे येतात शरददादा सोनवणे यांचं नाव टाका, माझे आमदार अतुल शेठचं नाव टाका. ते म्हटले साहेब त्यावेळी आम्ही गोडाऊन पूर्ण झाल्यावर बोलू, हा आमच्या सोसायटीत झालेला विषय आहे, तुम्ही सांगायचं नाही. बरोबर विनायक शेठ? त्यांनी कमिशनरांना झापलं, डीडीआरला झापलं, मला झापलं, म्हटले बघू. नाही नाही म्हटले, मला आज बोलले ते बघणारे ते विधानसभेत प्रश्न उपस्थित करणारे ते बघतो ते कमिशनरचं, ठीक आहे माझ्याकडे बघतो. मला काय म्हटलं, मला दुःख झालं, मी प्रोटोकॉल पाळलेला आहे, मला त्या पदाचा आदर आहे. कसला? आमदार या पदाचा आदर आहे.
मी त्यांना म्हणालो, तुम्ही तालुक्याचे आमदार आहेत का पक्षाचे आमदार नाही, निवडणूक झाल्यापुरता. हे खासदार शिरूर मतदारसंघाचे आदरणीय खासदार अमोल कोल्हे साहेब आहेत, पक्षाचे नाही, आणि आम्हाला त्यांच्यावर आदर आहे. त्यांच्याबद्दल कोणी बोललं, शरददादाबद्दल आमदार म्हणून जर कोणी बोललं, अतुल शेठ बद्दल बोललं, मला सुद्धा एक कार्यकर्ता म्हणून, शेतकरी म्हणून सहन होणार नाही. आम्ही कोणाचं ऐकणार नाही. हे आजपर्यंत पंचवीस वर्षात मी वागलोय, पंचवीस वर्षात मी कुणा नाही खालच्या पातळीवर बोललो नाही. तुम्ही सगळे साक्षीला आणील त्या वैयक्तिक टीका कधी केली नाही, कोणत्या नेत्यावर केली नाही, डोक्यात कधी हवा जाऊ दिली नाही. फक्त माझा आवाज मोठा आहे, ठीक आहे, परंतु त्यांनी पातळी सोडली, मला त्याचं अतीव दुःख झालं. हे मागं म्हणले ते संजय काळेच्या बापाची मार्क ठीक आहे, कुठं काय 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 बोलले होते. आज ते म्हणाले की काय सांगितलं म्हणले त्यांनी, हा इकडे जागा असताना एक रुपयाने जागा असताना संजय काळे आणि त्यांच्या संचालकांनी घालपांड्यांनी, म्हणजे पंधरा संचालक घालपांडे यांचे तीन बगल बच्चे एकदम चांगले, हे पंधरा संचालक माझे जे आहेत त्यांनी ठराव मंजूर केला. शेतकऱ्यांना ऐका, ते घालपांडे यांनी तीस कोटी जागा घेतली, ती जागा घेतली अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख. त्याची मला जाहीर सांगितलं पाहिजे, आपल्या पुढे परत परत बोलणार नाही मी, चालले न्यायप्रविष्ट बाब आहे खरं, पण ते सांगितलं पाहिजे तालुक्याला कळलं, कारण आजची त्यांनी मर्यादा सोडली, मला फार दुःख झालं आणि म्हणून ते केलं. ते म्हणे तीस कोटी घेतली, दोन एक एकरनी जागा आहे. मी आपल्याला जाहीर सांगू इच्छितो, इथे वारुवाडीचे सरपंच हजर आहेत, अनिल तात्या हजर आहेत, खासदार साहेब आहेत, जबाबदारीने सांगतो, अतुल शेठ हजर आहेत. इथे अगदी मला माहिती की एक रुपयाने शासकीय गायरान जमीन मिळते. आठ वर्षापासून खासदार साहेब अतुल शेठ, अनिल शेठ, तात्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा इथं तुम्हाला म्हटलं पाचशे सातशे कोटीचा व्यवहार तीन तीन किलोमीटर रांग लागते आणि म्हणून जागा पाहत होतो आपण. मागच्या संचालक मंडळाने जाहीर दिली होती, कुणीही प्रस्ताव दिला नाही. आळेफाट्याला आता आमचे प्रीतम शेठ काही कुणी प्रस्ताव दिला नाही, ह्यावेळी पण दिला नाही. गायरान जागा नाही, इकडे गायरान जागा नाही. मला वाटतं इथे वारुवाडीला, ओ कुठे सचिव, कुठे नव्याण्णव आर आणि नारायणगावला एक हेक्टर, म्हणजे अडीच एकर आणि नव्याण्णव आर अशी जमीन आहे. तर तलाठी मामलेदारचा दाखला आहे, म्हणजे आम्ही ती खात्री केली पहिली. आणि शासकीय गायरान जागा एक रुपयाची, शरदादा म्हणतात तसं, शिल्लक नाही, उपलब्ध नाही, म्हणून आम्ही प्रस्ताव दिला की अशी जागा कोणाची मालक असेल त्यांनी प्रस्ताव सादर करावे. जाहीर निविदा, निविदा पेपरला बातमी नाही, निविदा दिली आणि त्याची मुदत असते टेंडर सकाळला शिवाय, म्हणजे असं कोणतं तरी की न वाचण्यात येणाऱ्या अशा प्रत्यय उत्तरपत्र नाही.
त्याच्या दिल्यानंतर काही जमीन मालकांनी ते प्रस्ताव दिले, त्यांनी प्रस्ताव किमती सांगितल्या आणि मग त्याला डेट ठरली की सगळ्या संचालकांनी संचालकांसमोर ते टेंडर उघडायचं. टेंडर हा टेंडर जाहीर निविदा मागवले, ते उघडण्यात आले. त्यांनी जमिनीचे किमती कोट केले होते, त्यात काय चार पाचच लोक होती, फारच नव्हतीच. आणि आपण स्पेसिफिक सांगितलं होतं पुणे नाशिक हायवे आळेफाट्याला कुठे कुठे पाहिजे, बेल्याला कुठे पाहिजे, कुठेही नाही, स्पेसिफिक, कारण इथे जर असले जवळ असेल तरच. आणि त्याप्रमाणे केलं. चर्चेला आले असतात जे तक्रार करणारे संचालक आहेत, मला त्यांचं नावही घ्यायचं नाही, तीन संचालक, त्यांनी सांगितलं नारायणगावला अजून जागा उपलब्ध आहे, हरकत नाही म्हटलं. टेंडरची मुदत संपल्यानंतर मीटिंग स्थगित करून, बोलणी स्थगित करून मी माझ्या संचालकांनी उपसभापतींनी हरकत नाही म्हटलं, तुमची जागा बघू. मग त्यांनी पन्नास कोटी रुपयाची बारा लाख रुपये गुंठ्याची जागा दाखवली, प्रोसिडिंगला आहे, रेकॉर्डला आहे. किती लाखाची? बारा लाख रुपये यांच्या बगल बच्चांनी, ते रेकॉर्डला आहे. गणपतराव फुलाची त्यांची तिथे पंचवीस फूट खोल, तिथे रस्ता, ती सात आठ एकर जागा होती. आणि दुसरी जागा ठुशेंच्या मागे दाखवली, तिथे जायला रस्ता नाही, पाऊल वाट आहे, पुढे खिमसरा की काय त्यांची चार एकर जागा आहे आणि त्याला पंधरा कोटी रुपये खर्च केला तरी होणार नाही, घळी बिळी आहे, टॉवर आहेत. आणि म्हणून ते नाकारली, पुन्हा हे केली आणि पुन्हा मग चर्चा झाली आणि मग कोठारी त्यांचं निगोशिएशन झालं, ते साडेआठ लाखांनी म्हणत होते आणि मग सात लाख रुपये तर त्यांना नुकसान भरपाई बावीस आले, त्यांना फुलसुंदर असतील, भुजबळ असतील, अशा अनेक शेतकऱ्यांना ते आम्ही पाहिलं. कोल्हे साहेब, माझ्या शेतकरी बांधवांनो, आपल्याला माहिती आहे सात लाख रुपये नुकसान भरपाई माझ्या शेतकऱ्यांना मिळाली. त्यांनी म्हटलं सात लाख अकराला ते डन झालं सभागृहात. परत महत्वाचा मुद्दा सांगतो की ज्यावेळी जमीन खरेदी करायची, सरकारी गायरान जागा शिल्लक नाही म्हटल्यावर या विरोधी संचालकांनी सुद्धा त्या तीन संच सभांना सभा जागी जमीन खरेदी करायची असा सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. हे तुम्हाला सर्वानुमते ठराव मंजूर झालाय. यांची पन्नास कोटीची जागा घेतली नाही, बारा लाखाची जागा घेतली नाही म्हणून. आणि त्याच्यात परत मला अजून दुःख झालं, हे म्हटले दोन लाख आणि अडीच लाखांनी जागा इथं, तात्या रमेश तुमची जागा तिथे, कोल्हे साहेब अडीच लाखांनी जागा इथं मिळते, आपण द्यावी, लगेच आपण घेऊ, हा व्यवहार रद्द करू. हायवेला मार्केट कमिटी जवळ आम्हाला आता व्यवहार रद्द करायचं माझ्या हातात नाही खरं, ठीक आहे, मला जागा पाहिजे ती ठेवून अजून तुमची घेऊ, मी घेईल वैयक्तिक, चला लगेच घेतो, कर्ज काढून घेतो. अमोल कोल्हे साहेबांना अतुल शेट पण पैसे घेऊन घेईल बा, मी साधा शेतकऱ्याचा माझा आवाज मोठा, वकिली पण त्यामुळे पैसे नाही, शेती पडी पडली, त्याच्यामुळे काय नाही, त्यांच्याकडून घेऊन लगेच खरेदी करतो, जेवढी असेल तेवढी खरेदी करतो. अडीच लाखांनी पाच लाख रुपयांनी खरेदी करतो, पाच लाख दहा एकर दाखवा मला इथं मार्केट कमिटीजवळ, पाच लाख रुपये तुम्ही म्हणले अडीच लाखांनी पाच लाख रुपयांनी खरेदी करतो, जाहीर त्याचं व्हाईट भरतो, कर्ज काढू, चला प्रकरण. काही बोलायचं, खोटं बोलायचं, रिटर्न बोलायचं, गोबेल त्याचं. दोन महिने चालले ट्युटूचं. मी यांना सांगितलं होतं, आमदार साहेब आपण वार्षिक मिटिंगला या, अतुल शेटला सांगितलं, पाठवलं होतं सगळं. सगळ्या माझ्या जुन्नर तालुक्यातले जवळजवळ दोन हजार शेतकरी होते, सभासद सोसायट्यांचे होते, सांगितलं त्यावेळी सगळा खुलासा केला. कारण काय रे दोन महिने चालू होते यांचं बाईट वगैरे. गैरसमज होतो शेतकऱ्यांचा, मार्केट कमिटीची बदनामी होती, माझ्या शेतकऱ्यांची बदनामी होती, संचालकांची बदनामी होती की जी पुणे जिल्ह्यातली महाराष्ट्रातली एक नंबरची मार्केट कमिटी आहे. त्याचं दुःख फार झालं. कुठून पडलो असं वाटलं की तिथं वकील केली असती ते रेवती मोदी हायकोर्ट जायचे, इथं मस्तपैकी झालं असतं डोक्याला शिन, इथं कुठं काय केलं सरकार दादासाहेबांनी स्थापन केली म्हणून इथं आलो, एकटा राहतो शिपायचा आजचा खातो त्याच्यावर ते म्हणले इकडे काय यांनी बाई काम करतील, त्याचा पगार देतो, स्वयंपाक करतील, दोन दोन नोकर आहेत, त्याच्यावर पण यांची टीका. तर असं होते. तर इथे झालं, ते म्हटले दोन लाख त्यांना म्हणालो, सगळा खुलासा मी केला होता. मी म्हटलं साहेब तुम्ही तिथं आले असते, काल बाईट दिली वाणीने विचारल्यावर, तर तुम्हाला ही मोर्चाची वेळ आली असती. आज मोर्चा काढला आणि हेच वाजवायला लागले डपडं. आता ते मातंग सभा माझ्या बांधव बिचारे त्यांचा व्यवसाय चालला चालू द्या, तो पण पळायला लागलाय. खासदार आमदार साहेबांना शोभत नाही, आमचा अपमान आहे हो, शरददादा म्हणून नाही. आणि त्यांनी फ्लेक्स लावले, काय लावले, मार्केटमध्ये बदनामी होते. हे एवढं रेकॉर्डला आहे. त्यांनी बारामतीला आव्हान दिलं, बरं ही नाही प्रश्न बाब आहे. आणि सगळ्यात मी तालुक्याला सांगतो, तक्रार केली यांनी तिघांनी, त्या तक्राराची चौकशी झाली. आपण सगळे आहेत, मला विलास भुजबळ आहेत इथं फुलसुंदर त्यांनी सांगा, आणि त्यांनी परत किती अडीच लाखांनी जमीन आहे, सात लाख रुपयाची नुकसान भरपाई इथं आहे. या जागेची खासदार साहेब ऑन रेकॉर्ड पाच लाख रुपये गुंठ्याने नुकसान भरपाई मार्केटला मिळालेली, ती थोडी गेली ना त्याची, आणि सात लाखांनी मिळाली. कोले साहेब, रमेश शेठ, तुमच्याकडे किती व्यवहार झाला रमेश शेठ? नऊ लाख रुपये रमेश शेठ त्याचा व्यवहार झाला. आपला शेतकरी रेकॉर्डला दाखवत नाही तेवढा. इकडे फार खोडतला किती पंधरा लाख कोण कुठे. आणि मला त्यांनी शिवदास विद्यार्थ्यांनी सांगितलं, पैशांनी सांगितलं, बत्तीस कोटीला त्यांना कळलं नाही हे वाद चालले, लगेच घ्यायला तयार आहेत पुण्याचे लोक. तो रद्द करायचे ना, आपल्याला अजून शंभर एकर असतील चालेल. परत त्यांनी सांगितलं की गायरान जमीन एकर, म्हणजे हा खुलासा केला. मी तुम्हाला तालुक्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, खासदार साहेब अतुल शेठ बेनके, अशोक शेठ, अनिल तात्या, नारायणगाव वालवड्याला जागा पाहिजे, तिथे जागा जागा झालं शिल्लक, ही खात्री केल्यावर ती जागा घेतली. परत त्यांनी सांगितलं होतं अकरा अर्धात हिवरेतर्फे नारायणगाव शिवदास विद्यापीठ आहेत आणि येडगावला जागा गुलाबशेठ नेरकर आहेत, जागा शिल्लक, त्यांनी पत्र दिलं, आम्ही जागा मागणी केली की आम्ही देऊ शकत नाही. पण आता आंबे हातवीजला किंवा इथं काय म्हणले बिबट सफारी करणार, तिकडे जर वीस एकर पन्नास एकर जागा मिळेल, तिकडे टोमॅटो मार्केट नेऊ, धनामार्केट नेऊ, एक रुपयाने मिळते म्हणून मला स्पेसिफिक जागा इथं पाहिजे होती. त्यांनी फक्त म्हणले मी वीस एकर जागा देतो. अरे पण कुठं तुम्ही आंबे हातवीजला न्याल, तिथं गंगाधरात न्याल काय तुषार शेठ. आता येडगावला मी तयार, तिथं पत्र दिलं त्यांनी, तुमचं आले गुलाब शेठ, अतुल शेठ बोलतील, त्यांनी पंधरा कोटी रुपये अतुल शेठने आमदार असताना स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला दिले, जे होत नाही तिथे जागा अतुल शेठ त्यांच्या भाषणात सांगतील, ती जागा द्यायला तयार नाही. माझ्याकडे लेखी आहे बांधवांनो की हिवरेतर्फे नाणगाव ग्रामपंचायत, येडगावची ग्रामपंचायतचं लेखी आहे. अहो तुम्ही टीका करा, इथपर्यंत नुसतं थांबले नाही.
आज मला जाहीर बोललं पाहिजे, मार्केट कमिटी महत्वाची नाही. ते म्हणले संजय काळे आणि याच्या बगल बच्चांनी पैसे खाल्ले, म्हणले सात कोटीचा व्यवहार आहे, साडेसात कोटी, आणि बावीस कोटी रुपये खाल्ले, साडेतीन कोटी ठेवले, आले का दे त्याला दे. आणि डीडीआर महाराष्ट्राचे पण संचालक आयशन ट्रस्ट यांनी भाड खाल्ली. काय म्हणले? भाड खाऊयात, भाड खाल्ली. आणि संजय काळेचा काळ्याची भाड खाल्ली आणि संजय काळेच्या पाच पिढ्या भिकारी झाल्याशिवाय राहणार नाही. अरे बाबा, तुमचं आयुष्य दलाली करण्यात मुंबईला गेलं. माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाचा घामाचा पैसा त्याचं वजन कापण्यात कट करण्यात गेलं. माझ्या शेतकऱ्याच्या तुमचं यांची पट्टी वेगळी शंभर पण गेली असेल तर दिवाणजीची वेगळी असते, तुम्हाला माहिती आहे. त्याचा तो मार्जिन ठेवून परत दिवाणजीची पट्टी वेगळी आणि पाठवायचं की गाडी वापली धनामितीचं म्हटल्यावर पण माल रेग्युलर पाठवा आणि आपल्यालाच माझ्या शेतकऱ्याला पाच पन्नास रुपये तुम्ही पाठवा. पुढच्या वेळी विक्रीची काळजी घेतलंय, यांचं आयुष्य अशात गेलं. अहो शेतकऱ्याचा घामाचा पैसा तुम्ही तिथं लुबाडलं, सगळं गेलं, इथं आला. माझ्या पाच पिढ्या भिकारी होतील, काय होतील? सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांचा आशीर्वाद आहे. माझी वकील चांगली होती, तालुक्याला माहिती आहे कोण किती पाणी ते तालुक्याला माहिती आहे. ह्या गावच्या बोरी बाबी तुम्ही आमदार आले म्हणजे तुम्हाला काही बोलायला दिलं नाही. अहो यांच्या पन्नास पिढ्या भिकारी होतील, यांची अशी अवस्था आहे. पाच नाही पन्नास पिढ्या भीक मागितल्याशिवाय राहणार नाही, पाच नाही. आणि सुदैवाने सांगतो, मी नुसता बसलो ना खासदार साहेबांना आपल्याला माहिती नुसता सल्ला घ्यायला, आणि माझ्या पुण्याने माझ्या आजोबांनी दीडशे एकर जमीन घेतली, महादेव गणपत काळेंनी मी घेतली, आणि वकील असताना माझा पुण्याला बंगला आहे. कर्ज सगळ्यांना माहिती आहे, काय नाही हे म्हणतात ते, मी गाडीत फिरत होतो वकील असताना, राजकारणात नव्हतं ते बरं झालं असतं. अतुल शेठ म्हणतात तसं हायकोर्ट जज तरी झालं असतं. माझे खासदार साहेबांना म्हटलं रेवती मोहिते डेरे माझे क्लासमेट आहे, मी तिथं वकिली मुंबईला माझी वकिली चांगली ते माहिती आहे आपल्याला. ते म्हणले केम्ब्रिज वकील सल्ला, काय जावं केम्ब्रिजचे कुठं वय तुमचा, आम्ही आमदार म्हणून आदर करतो, शरददादा सोनवणे म्हणून नाही, पण तुम्हाला ताम्रपट दिला नाही, कोणावर बोलावं उठसूट काय बोलावं. बापाचं म्हणले तिथं काय, हा परत ते म्हणले तिथं काय वार्षिक मिटिंग होती साहेब, माझ्या सहकारी इथे अनेक हजार होते, आपण हजारात मान्यवर. कोणत्याही साखर कारखाना असेल, सोसायटी असेल, पतसंस्था असेल, याच्यामध्ये सभासदांना प्रश्न विचारायचा खासदार साहेब अधिकार. संचालकांनी त्यांची सूचना, हरकत, विरोध, आक्षेप संचालक मंडळाच्या मिटिंगमध्ये मांडायचा असतो. आणि मी सगळ्यांना आवाहन केलं, अतुल बेनके साक्षात होते, आशाताई बुचके गटनेते हजर होत्या, संतोष नाना खैरे होते, तालुक्यातले माझे शेतकरी बांधव हजर होते, आणि ते माझे यांचेच हे उबाठाचे आणि माझे विरोधी संचालकापैकी ते उठले, त्यांनी डायरेक्ट माईक घेतला, अध्यक्ष मी ना सभेचा माईक घेतला आणि बोलायला लागले, त्यांनी विरोध केला, झटापट झाली. अहो तुम्हाला बोलायचा अधिकार, तुम्हाला मला द्या. दुसरे एक जण माझे मित्र माझे सभापती उठले, बोलायला लागले, मग मी सांगितलं असं करू नका. आणि त्यांनी सांगितलं तुमची दादागिरी गुंडगिरी चालणार नाही, शिवाजीराव काळ्यांचा खरा औलाद असेल, बापाचा असेल तर समोर या, आणि सभा घ्या किंवा आणि ते हा ते तुमचे गुंडन बगल बच्चे जे कोण आहेत ना, परत घरी जाऊ देणार नाही. ही भाषा क्लिप ऐका. अहो ते गुंड बगल बच्चे नव्हते, आमचे कवडे साहेब आहेत, ते अमरापूर सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून आले होते. क्लिप पहा. आणि माऊली खंडागळेने माईक उचलला आणि हे उचलला. तुम्ही इतकं देत असाल, मी जुन्नर तालुक्यातल्या जनतेला आज खासदार साहेबांच्या समोर सांगतो, तुमचं आव्हान स्वीकारलं, सगळ्या तयारी कुठे आहे तर सांगा मला. फक्त फक्त खासदार साहेब पाहिजे, अतुल शेठ पाहिजे, ज्येष्ठ मंडळी पाहिजे आणि तुमचे मंडळी त्यांच्या समोर तुमचं आव्हान स्वीकारलं. कोण कोणाला जाऊ देत का नाही बघत, स्वीकारलं आव्हान स्वीकारला. शिवाजीराव काळ्यांचा मी मी आहे. योगायोगाने बघा, माझ्या वडिलांचं नाव शिवाजी आणि आजीचं नाव जिजाबाई. आणि जुन्नर तालुक्याला माहित आहे की शिवाजीराव काळे कसा आहे. आणि मी शिवाजीराव काळ्याचा अहो माझ्या आईवर घसरले, म्हणजे म्हणजे यांना शंका व्यक्त केली का नाही त्यांनी की तू शिवाजीराव काळ्यांचा आहे का नाही, हे जर खरं दाखवायचं असेल, खरा पुत्र असेल आहे की नाही जर दाखवायचं असेल, मग आता काय म्हणावं, माझी आई वारली, माझे वडील वारले, तुम्ही आमदार आहे, माझ्या आईला माहिती हो मी शिवाजीरावांचा आहे, मला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे. मी नाही तुमच्यावर बोललो, आजपर्यंत नाही बोललो इतक्या फाटतोय पातळीच, इतकं म्हणून बोलायची वेळ आली. अरे मी शिवाजीराव काळ्यांचाच आहे, माझं चॅलेंज आहे जाहीर. अधिकारी बोलवा, तुमचे पण बोलवा, कोण आहे ते होऊन जाऊ द्या. साम दाम दंड सब तयारी आहे, कागदोपत्री पण आहे. आणि ते म्हटले हे निघाले फॅड. आता आमचे अंबादाजी हांडे आहेत, सचिनजी आहेत, थोरवे आहेत, रामदेव राजेंद्र ढोमजे आहेत, ते सगळे त्यांना शिवीगाळ केली राजेंद्र ढोमशेला. शेतकरी संघटना, सगळे शेतकरी संघटना माझ्याकडे माझे शेतकरी इथं आहेत. आपण ती क्लिप बघा, यांनी मोठमोठे लावले, किती लोक होती, फार मोठे लोक, शंभर लोक, फार मोठा जमाव. बघा तुम्ही क्लिप. आणि कोण कोण होते आणि त्यांच्या बरोबर कोण होते बघा, त्यांच्या बरोबर कोण होते, सचिन वाळूज, रघुनाथ लेंडे, अजून कोण, ते मला नाव घ्यायची नव्हती, ते कोण सुनील चव्हाण, यांची कारकीर्द तुम्हाला माहिती आहे. ते म्हटले एक लाखाचं जमीन दोन लाखाचं, तिथं हा दहा लाखाची पंधरा लाखाची ठरवायची आणि एक लाखांनी दोन लाखांनी द्यायची, मग होऊ शकतं. आणि तिथं कोण ज्यांचे काय कोणाचं काय ते वाळूंचं काय मला त्याच्यात नाही घुसायचं. हे तालुक्याला माहिती आहे, यांच्या जवळ कोण आसपासचे बोलणारे होते, कोण कोण काय काय आणि यांनी काय केलं. अहो मी साधा शेतकरी आहे, मी मग माझ्या मित्रमैत्रिणीला फॉर्च्युनर नाही भेट देऊ शकत, मी सोन्याचं दुकान नाही काढू शकत, मी दूध संस्था नाही काढू शकत, मी शेतकरी, गरीब शेतकरी आहे, वकील आहे, इथं बसलं तरी मला महिन्याला दोन लाख मिळतील. आणि नार्को टेस्ट करा त्यांची, काय ते कोण म्हणतात ना, ते म्हटले एक हजार वेळा आमदारकी ववाळून टाकील. शेतकऱ्या शेतकऱ्यांना फार पुढे घ्यायचं, शेतकऱ्यांचा कळवळा. अंबादासजी तुम्हाला पण कागदपत्र देतो, आपण खातरजमा करा, सभापती पद सोडून देईल. काही पण आरोप करायचा. ट्यूब ट्यूब दोन महिने चालले. पंधरा संचालक मूर्ख आहेत का? पणन मंत्री मूर्ख आहे का? जुन्नर तालुक्यातले शेतकरी मूर्ख आहेत का? मंत्री महोदय मूर्ख आहेत का? टीडीआर मूर्ख आहे का? हाती झालं. ते म्हटले, हा ते सांगायचं राहिलं, ते म्हणले एक हजार वेळा माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी आमदारकी वाळून टाकील. अरे बाबा, माझा आज जाहीर आव्हान आहे, करून दाखवा सिद्ध. मी पण शिवाजीरावांचं आता तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे त्यांनी स्थापन केली, बघू आलो केम्ब्रिज रिटर्न असून त्याचे त्याची तुच्छ झाली. त्यांना म्हणा नेटवर बघा, खासदार साहेबांना माहिती केम्ब्रिज म्हणजे काय. संजय काळे जसं मी म्हणतो ना, आमदार केला किंमत आहे, मग सरकार याला मी रिस्पेक्ट करतो, आजही करतो. शरददादांना आमदारच्या पदाला म्हणून मर्यादा पाळली, आजही पाळतो, पाळणार खालच्या पातळीने, पण ते त्यांनी सोडली. आज केम्ब्रिज म्हणजे काय असतं नेटवर बघा जरा, आठशे वर्षाची जुनी आहे. हा, तिथं मोठमोठे पण अगदी शंकरदयाळ शर्मा सारखे शिकले, बघा जरा केम्ब्रिज म्हणजे काय, तिथं जाऊन दाखवा, पैसे असले तर कसं आहे ते करा. ते भाग ते म्हणले मी पन्नास हजार वेळा सभापती वळवून टाकतो. किती वेळा? माझ्या शेतकऱ्यांसाठी पन्नास हजार वेळा. तुम्ही चाला स्वीकारा आणि इतका खालचा आरोप करू नका. आमदारकीचा राजीनामा द्या, निवडणूक लढवा, तयारी आपली सब तयारी, कोण होईल ते आमदार होईल, तुम्ही नाही होणार, तुम्ही होणार नाही. इतक्या तुम्हाला भ्रम झाला असेल. हे आमचं सतेल दादा तुळशेठ इकडं आमच्या आमच्यात गॉटमॅट कुठं आशाताई इकडे काय काय झालं, कसं कसं वेगळं होतं. आता भाऊजावाडे कुठे गेला? जरा फॉरेन्सिक टेस्ट करा, जरा फॉरेन्सिक. ते काय राहिलं, जरा तुषार शेठ पाहिजे होते, तुषार शेठ असे चिडले होते नाही, फॉरेन्सिक टेस्ट करायला पाहिजे होती, करायलाच पाहिजे का नाही? फॉरेन्सिक टेस्ट, फॉरेन्सिक टेस्ट केली नाही. काय चाललंय? तुम्ही कुठं व्यापारी ते हे करतात काय, हात घालून यांनी केलं, कुठं जातो यांनी? हा ते काय म्हणले अजून बरं का, म्हणजे अतुल शेठला बोलले, नाव नाही, म्हणले हे चोर आहेत. आणि संजय काळे त्यांचे बगल बच्चे म्हणजे माझे संचालक पंधरा, आणि त्यांना साथ देणारे ते म्हणतात नाही पक्ष आम्हाला साथ दिली पाहिजे. म्हणले या चोरांची लंगोटी फिटल्याशिवाय राहणार नाही. अच्छा, आता लंगोटी आमच्या नाही बा फेडल्या, तुम्ही कोणी कुठं काढल्या त्याचं त्याला माहिती बा. लंगोटीवाले आता कोणी तालुक्याला माहिती कोणी लंगोट्या कुठं सोडल्या फेडल्या, त्याला हे लंगोटीवाले स्वतः यांनी लंगोटी बदल झाला. अरे बापरे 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 बापरे. असे कोणी स्वभाव एखादा महंत संत असेल त्याला तो अभंग तो म्हटला, दोन अभंग म्हटला तर शोभल, बरोबर ना? शेतकरी असेल शेतीबद्दल बोलला तर शोभल, बरोबर ना? लंगोटी बद्दल अरे बापरे, म्हणजे अंडरपॅन्ट अंतर्वस्त्र, अरे बापरे, म्हणजे अतुल शेठचा अंतर्वस्त्र निघाल पडेल म्हणले लंगोट्या तुमच्या पण. तुषार शेठ संजय काळे चोर आहे, त्याच्या लंगोट्याला दिलं तर आपोआप लंगोट्या म्हणजे लंगोट्या पण गेले. आता लंगोट कापून काय बरोबर नाही.
आणि यांचा एक जण म्हणला होता असं असं तसं, मला बोलायचं नव्हतं. हे कर झालं तर एकोणतीस तीस कोटी रुपयाला कोण घेत असेल तर मी असं असंच होईल. तर त्यांना म्हणत तयारी ठेवू आपण एक गाढव आणू आणि त्या गाढवाचं सगळं त्याचं काय धुवायचं धुवा, तयारी आपली लगेच घ्यायला तयारी. हे तिथं आता लोक आहेत, शोधा शेटला विचारा विचारा खोटं सांगत नाही. बत्तीस कोटी रुपयाला जमीन घ्यायला तयारी. आता यांनी पण सांगितलं नऊ लाखांनी, साडे नऊ लाख रुपयांनी व्यवहार झाले. त्यांच्याकडे पंधरा लाखांनी मागत होतो जमीन, पंधरा लाखांनी ते त्यांनी हा पंधरा एकर मागत होतो, पंधरा एकर नाही दिली, दहा एकर दिली. परत तुम्हाला सांगतो, यांनी तक्रार अर्ज केल्यानंतर चौकशी झाली, झालं खरेदी खत झालं, स्टे नव्हता खरेदी खत घ्यायला, पण मी तक्रार अर्जाची चौकशी सन्मानपूर्वक आमदारची होऊ दिली. तक्रार अर्जाचा रिझल्ट पॉझिटिव्ह आहे रिझल्ट, आणि मग खरेदी खत केलं. यांनी पन्नास कोटीची जमीन दाखवली, रेकॉर्डला आहे अंबादाची. हे माझ्या शेतकरी बांधवाची, जुन्नर तालुक्यातल्या लोकांची दिशाभूल करतायत, रेकॉर्ड आहे. मी त्यांना म्हणालो होतो, आमदार साहेब तुम्ही जर आला असता तर मोर्चाची वेळ आली असती. ते रेकॉर्डला ती केली. आणि इथे काय म्हणत होतो मी, हा तर ती जमीन आपण ही खरेदी केलेली आहे. इथे तक्रार अर्जाची चौकशी झाली, सगळं झाले, पन्नास कोटी जमीन दाखवली, ते पण रेकॉर्डला आहे. या मार्केटला बारामतीला आदरणीय आज आणि चाळीस कोटी जमीन घेतली फक्त जनावर बाजारला. शंभर कोटीची पिंपळगाव बसवंत आहे खासदार साहेब. कोणत्याही संस्थेचा विकास, आता अनिल तात्या इथे चाळीस एकर जमीन इकडे आहे, जवळजवळ शंभर एकर जमीन आहे, म्हणून कृषी विज्ञान केंद्र आपल्या जुन्नर तालुक्याला मंजूर झालं. जमिनीशिवाय शेतकरी संस्था असेल, शेती संस्था असेल, कोणती असेल, त्याचा विकास अंबादाजी नाही. हे जे दाखवता तुम्हाला रेकॉर्ड दाखवेल मला, तुम्हाला मी तुमचा मनापासून जुन्नर तालुक्याच्या वतीने, माझ्या मार्केट कमिटी शेतकऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. अंबादाजी हांडे, आमचे सचिनचे थोरवे आलेत, आमचे सगळे असतील बाकीचे ते आलेत, त्यांचं या ठिकाणी आलेत. माझा शेतकरी बांधव, माझा शेतकरी संघटना इथं सगळ्या बरोबर आहेत. तुमचा अजिबात आपण खोटा व्यवहार करणारे माझ्या शेतकऱ्याचे पैसे बुडू देणार नाही हे आपल्याला सांगतो. यांना हे पटत नाही. परत तुम्हाला सांगतो, आता संपवतो मी, आपल्याला किती केलं तर काय हे नाही, फक्त हे महत्वाचं सांगतो. पन्नास हजार वेळा वळून टाकून आपलं चॅलेंज आहे, राजीनामा द्या आणि चला लढा, कोण लढायचं बघू आपण, कोणाला आमदार करायचं, पण तालुक्यातली जनता तुम्हाला करणार नाही. तिथं लंगोट सोडा तयारी म्हणजे कुठं मैदानात, म्हणजे वेगळं आहे हा, वाईट नाही, मी नाही वाईट नाही, आपण नाही बोललो, ते बोलले बरं का. आणि हा संस्कृती व्हायरल झालं हे तर मला काय हो, मी सभापती हो, हे आमदार आहेत ना, मंत्री महोदयांना बोलले, माझ्या आदिवासी बांधवांना बोलले, मंत्री महोदयांना बोलले, ती क्लिप व्हायरल झाली, माझ्या रामोशी बांधवांना बोलले. काय तुम्ही ते दिलं म्हणजे ताम्रपट नाही दिला हो तुम्हाला, इतकं हे करू नका, माज करू नका, उत्मात करू नका, याच्यावर नाही हे केलं मी, काय करावं, किती करावं, प्रचंड दुःख झालं. तुम्ही पाहिले हे केलं, प्रचंड बोललो म्हणून बोलतो. असं खासदार साहेब आपलं असं, हा हे सांगतो फक्त शेवटचं, महाराष्ट्रामध्ये खासदार साहेब मी चोर असतो, माझे संचालक चोर असते. ऐका अतुल शेठ, हो अशोक शेठ, जुन्नर तालुक्यातल्या जनता नाही ऐका. तीनशे सात मार्केट कमिट्या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये पुणे, नाशिक म्हणजे जिल्ह्याच्या सुद्धा, आणि तीनशे सात मार्केट कमिट्यामध्ये महाराष्ट्राच्या पणन खात्याने, सहकार विभागाने ग्रेडिंग दिले. कोणाचा व्यवहार कसा चांगला कसा, शेतकऱ्यांचा व्यवहार कसा चांगला दिला जातो, फाईव्ह स्टार आणि फोर स्टार. आणि फक्त पंधरा मार्केट कमिट्या फोर स्टार आहेत आणि त्याच्यामध्ये नाशिक आहे, कोल्हापूर आहे, हा? आणि त्याच्यामध्ये तुमची माझी जुन्नर मार्केट कमिटी आहे. मी जर चोर असतो, माझे कर्मचारी चोर असते, माझे संचालक चोर असते, हा पैसा जनतेचा शेतकऱ्यांच्या घामाचा उधळला असता, तर तुमची माझी मार्केट कमिटी तीनशे आठ मार्केट कमिट्यामध्ये पंधरा मध्ये ज्या जिल्हा मार्केट आहे त्याच्यामध्ये फोर स्टार नसती आली. तुमचा आशीर्वाद असा कायम राहू द्या. कोणाच्या हातात काय माझी जनता सुद नाही, पण आज पायरी फार सोडली. आणि हा ते फक्त ते म्हणाले टाळे लावेल मार्केट कमिटीला, सेस बंद करा. म्हणजे मार्केट कमिटी बंद करायची तुम्ही ठरवा, म्हणजे माल कुठं न्यायचा परत बेंगलोर, हे धनामिती तिकडं, म्हणजे मार्केट कमिटी बंद करायला निघाले. असं तुम्ही ठरवा. खासदार साहेब आपण आले, अतुल शेठ आपण आला, आपण लवकरात लवकर हे सुरू करावं, कोल्ड स्टोरेजला पण सहकार्य करावं. मानावे तेवढे धन्यवाद आपले थोडे. आढळराव दादांनी पण प्रयत्न केले, त्यांचे आभार मानतो. आपण सर्व मंडळी, शेतकरी मंडळी असंच सहकार्य आपल्याला ठेवावं. आपल्या माल हा इथे आणावं, शेतमाल कुठं मार्केटमध्ये, म्हणजे त्याला हे जाणार नाही. आणि मी तुम्हाला म्हटलं माझ्या शेतकऱ्यांना जे बाहेर आपण पाठवता येईल, करता कसा कमी होईल या दृष्टीने देखील प्रयत्न करू आणि हे सगळं सुरू करू, सुखसुविधा देऊ, त्याच्यासाठी कटिबद्ध आहे, माझ्या श्वासापर्यंत कटिबद्ध आहे. बोलणं वेगळं असतं, वागणं वेगळं असतं, वागलोय. माझ्याच काळात मी साठ सत्तर कोटी, मी बावीस वर्ष ना उधळले असते ना, दिलीप कोले होते, मीच पै पै जमली हो. गव्हर्नमेंटचा पैसा पण नाही घेतला, विकास कामे केली, मार्केटच्या पैशातून केली, आपण संस्था चालवता. असे असो, धन्यवाद.